श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. आता उत्सुकता लागलेली आहे ती नवरात्रणाची. प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. घटस्थापनेच्या दिवसापासून पुढील नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि विजयादशमीच्या मुहूर्तावर घट किंवा देवीच्या मूर्तीचे विसर्जन होते. यंदा बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दिवसांमध्ये नवरात्री साजरी होणार आहे. एक ऑक्टोंबरला दसरा असणार आहे. तर या दिवशी नवरात्रणामध्ये महिलांना खूप उत्सुकता असते की पहिल्या दिवशी कोणता रंग परिधान करायचा. नऊ दिवसाचे नऊ रंग असतात, तर कोणत्या दिवशी कोणता रंग परिधान करायचा आहे हे आपण पाहूया. अश्विन शुक्ल पक्षातील प्रतिपदेला देवीचे आगमन होते. प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्री साजरी केली जाते. घटस्थापनेच्या दिवसापासून पुढील नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. विजयादशमीच्या मुहूर्तावर घट किंवा देवीच्या मूर्तीचे विसर्जन होते. आता बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दिवसामध्ये नवरात्री साजरी होणार आहे आणि एक ऑक्टोंबरला असणार आहे तो दसरा. आता प्रतिपदा ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे सोमवार. या दिवशी आपल्याला पांढऱ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे आहे. पांढऱ्या कलरच्या महिलांनी साड्या परिधान करायच्या आहे. मुलींनी ड्रेस पांढऱ्या कलरचे परिधान करू शकता. दुसऱ्या दिवशी तेवीस सप्टेंबर मंगळवार येत आहे. या दिवशी लाल कलरचे रंग लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आणि तिसऱ्या दिवशी चोवीस सप्टेंबर वार बुधवार या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस चौथा दिवस, या दिवशी गुरुवार येत आहे आणि या दिवशी पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच पाचव्या दिवशी सव्वीस सप्टेंबर शुक्रवार येत आहे आणि शुक्रवार असल्यामुळे आई देवी मातेचा तर वार आहेच, यामुळे हिरवा रंग हा अतिशय छान म्हणजे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. सहाव्या दिवशी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. या दिवशी राखाडी कलरचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. आणि सातव्या दिवशी अठ्ठावीस सप्टेंबर वार आहे रविवार. या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अष्टमी, या दिवशी नवरात्रातली अष्टमी येत आहे आणि वार आहे सोमवार. तर या दिवशी मोरपंखी रंग आपल्याला परिधान करायचा आहे. आणि नऊ दिवसातील नववा म्हणजेच नवमी ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार येतो आहे मंगळवार. या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. आता नवरात्रीत नऊ रंगाचे कपडे घालायचे की नाही घालायचे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या आवडीवर अवलंबून असतो. मात्र सणाच्या दिवसात एकोपा, सामाजिक ऐक्य सांभाळण्यासाठी आपण या प्रकारचे वस्त्र परिधान करून एकता दर्शवण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा करत असतो. तर नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये रेल्वे स्टेशन, बसस्थानक, ऑफिस, गरबा, दांडियाला एकाच रंगात सजून आलेल्या तरुणी महिलांची गर्दी असते. तर या दिवशी आपण जो काही ज्या ज्या दिवशी कलर असेल त्या दिवसाचे वस्त्र परिधान केले तर सामाजिक ऐक्य देखील लाभते व एकतेचे प्रतीक देखील होते. त्यामुळे नक्की महिला वर्गांनी या नऊ दिवसाचे नऊ कलर नक्की परिधान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.